अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचली जाईल. तर स्वामी भक्तांनो, ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला जी पौर्णिमा असते तिला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री म्हणतात. माता सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला आपल्या भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत मिळवले. ज्या ठिकाणी सत्यवानाचे प्राण परत मिळाले तेथे वटवृक्षाचे झाड होते. त्यावेळी माता सावित्रीने त्या वडाच्या झाडाची मनोभावे व श्रद्धापूर्वक पूजा केली होती. त्या प्रसंगाची आठवण कायम ठेवून आपल्या प्रपंचात सुख लाभावे व आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रिया वटपौर्णिमेला वडाची पूजा करत असतात. वड देवतुल्य असे झाड आहे. वडाचे झाड हे अतिशय बहुगुणी, उपयोगी व औषधी वनस्पती झाड आहे. वटपौर्णिमा हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचे उत्तम उदाहरण सावित्रीने दाखवून दिले आहे, जी आपल्या पतीच्या प्रसंगासाठी यमराजासोबत लढली. वटपौर्णिमेला वटसावित्री असे देखील म्हटले जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभावे म्हणून पूजा करतात. तसेच या दिवशी स्त्रिया उपवासही करतात. काही ठिकाणी पूजा करून आल्यानंतरही उपवास सोडतात किंवा संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग पाहूयात वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आहे व पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे. तर स्वामी भक्तांनो, एक मोठा ताट घ्यायचा आहे. त्यात विड्याची पाने, फुले, दोरा, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, सुपारी, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, दोन हिरव्या बांगड्या, पैसे असे सर्व साहित्य घ्यायचे आहे. आणि त्यासोबतच पाणी भरून गडवा देखील घ्यायचा आहे. दिवा, अगरबत्ती, धूप हे देखील घ्यायचे आहेत. काही साहित्य उपलब्ध नसेल तर आता बाजारात पूजेसाठी साहित्यांचे पॅकेट भेटतात, ते देखील आणले तरी चालते.
अशा प्रकारे सर्व साहित्य जमा करायचे आहे. सर्वप्रथम आपण वडाच्या झाडाला पाणी व्हायचं आहे. मग आपण नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर विड्याची जोडपाने मांडून सुपारी ठेवून गणपतीची स्थापना करायची आहे. मग त्याची हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करायची आहे. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची देखील पूजा करायची आहे आणि त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता वाहून नमस्कार करायचा आहे. झाडासमोर दिवा, अगरबत्ती लावायची आहे. वडाच्या झाडासमोर आंबे, पैसे ठेवून नमस्कार करायचा आहे. सर्व पूजेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर वडाच्या झाडाला दोरा गुंतवून सात फेऱ्या मारायच्या आहेत व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि यशप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आंब्यांनी आणि गव्हाने सात किंवा पाच सुवासिनींच्या ओठ्या भरायच्या आहेत आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग जाणून घेऊया वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त कधी आहे. वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी सुरू होणार असून बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटाला तिथी समाप्त होईल. तर स्वामी भक्तांनो, ह्या पौर्णिमेला पहाटे स्नान करणे आणि दान करण्यास अधिक महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील पूजेची वेळ सकाळी सात वाजून एकतीस मिनिटं वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटं वाजेपर्यंत असणार आहे. तर स्वामी भक्तांनो, आजची जरी व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.